नमस्कार. राजकारणात घराणाशाही हा शब्द आपण नेहमीच ऐकतो, नाही का? प्रत्येक निवडणुकीत यावर चर्चा होते. पण आज आपण या विषयाकडे जरा वेगळ्या अँगलनं बघणार आहोत. ही गोष्ट आहे त्या सामान्य कार्यकर्त्याची, जो पक्षासाठी जीवाचं रान करतो, पण सत्तेच्या खेळात मात्र नेहमी मागेच राहतो.
चला, या वाक्याने सुरुवात करूया. बघा काय जबरदस्त आत्मविश्वास आहे यात. आणि गंमत म्हणजे हे शब्द कुठल्या मोठ्या नेत्याचे नाहीत, तर ही आहे एका सामान्य कार्यकर्त्याची भावना. यात एकीकडे आशा आहे आणि दुसरीकडे या प्रस्थापित सिस्टमला एक थेट आवाहन.
तर मग कोण आहे हा आपल्या कथेचा खरा हिरो? हा आहे सामान्य कार्यकर्ता. तो चेहरा जो गर्दीत हरवून जातो, पण ज्याच्याशिवाय कोणताही पक्ष उभाच राहू शकत नाही. पक्षाचा खरा कणा, पण नेहमीच पडद्याआड.
विचार करा जरा, हे ते लोक आहेत जे वर्षानुवर्षे पक्षासाठी राबतात. कुठल्या पदाची अपेक्षा नाही, कसली लालसा नाही, फक्त एकच ध्येय, पक्षाचं काम आणि समाजाची सेवा. खरं तर हीच तर कोणत्याही पक्षाची खरी ताकद असते, त्यांची ही निष्ठा, त्यांची ही मेहनत.
गावात पाणी येत नाहीये, रस्ता खराब झालाय, सगळ्यात आधी रस्त्यावर कोण उतरतं? हाच कार्यकर्ता. आंदोलनं करणं असो, मोर्चा काढणं असो, लोकांचा आवाज बनून हाच तर पुढे येतो.
आणि निवडणुका आल्या की मग तर विचारूच नका. घरोघरी जाणं, पत्रकं वाटणं, लोकांना पक्षाबद्दल समजावून सांगणं, हे सगळं काम कोण करतं? हाच कार्यकर्ता. मतदारांशी थेट कनेक्शन जोडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम यांच्यामुळेच होतं.
एवढी मेहनत, एवढं समर्पण, मग या कार्यकर्त्याला संधी का मिळत नाही? का तो पुढे जाऊ शकत नाही? कारण त्याच्या मार्गात एक खूप मोठी न दिसणारी भिंत उभी आहे आणि त्या भिंतीचं नाव आहे राजकीय घराणेशाही.
तर काय आहे ही राजकीय घराणेशाही? आपण खूप ऐकतो हा शब्द. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर राजकारणातील वारसा हक्क पद्धत. म्हणजे कसं, राजाचा मुलगा राजा, तसंच इथे नेत्याचा मुलगा, मुलगी, पुतण्या, भाचा हेच नेते बनतात. सत्ता एकाच कुटुंबात पिढ्यानपिढ्या फिरत राहते.
हे बघा, हा फरक किती स्पष्ट आहे. एकीकडे आहेत हे राजकीय राजे, यांना सगळं आयतं मिळतं, सत्ता, पद, सगळं वारसा हक्काने. आणि दुसरीकडे आहेत आपले सामान्य योद्धे, जे रक्ताचं पाणी करून लोकांमध्ये काम करून आपलं स्थान बनवायचा प्रयत्न करतात. फरक अगदी सरळ आहे. एकाकडे आहे नाव, तर दुसऱ्याकडे आहे काम.
पण मग एक मोठा प्रश्न उभा राहतो. आपण तर लोकशाहीत आहोत, बरोबर? मग इथे अशी वारसा हक्क पद्धत इतकी रुजली कशी? का फोपावते ही घराणाशाही?
याची कारणं तशी बरीच आहेत. चला एक एक करून पाहूया. पहिला म्हणजे पक्षांचा विनेबिलिटी फॅक्टर. पक्षांना वाटलं की ओळखीच्या नावावर मतं पटकन मिळतात, रिस्क नको वाटते. दुसरं, मतदार म्हणूनही अनेकदा ओळखीचा चेहरा म्हणून त्यांनाच मतं दिलं जातं. तिसरं म्हणजे नेते मंडळींना सत्ता कुटुंबातच ठेवायची असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामान्य कार्यकर्त्याकडे ना पैसा असतो ना मोठा वशिला, त्यामुळे त्याला बाजूला सारणं खूप सोपं जातं.
ठीक आहे, घराणेशाही आहे, पण मग काय? त्याने काय फरक पडतो? फरक पडतो, खूप मोठा फरक पडतो आणि तो आपल्या लोकशाहीसाठी खूप घातक आहे. बघूया कसा ते.
सगळ्यात पहिलं, राजकारणातली विविधता संपते. म्हणजे काय, तर महिला, दलित, अल्पसंख्याक ह्या समाजातून आलेले हुशार कार्यकर्ते मागेच राहतात. दुसरं, जिथे सत्ता एकाच घरात असते तिथे भ्रष्टाचाराला मोकळं रान मिळतं, जाब विचारणारं कुणी नसतं. यामुळे होतं काय, लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास उडतो. आणि सर्वात धोकादायक गोष्ट, खरी गुणवत्ता, खरं टॅलेंट राजकारणात येऊच शकत नाही.
बरं, मग आता यावर काहीच उपाय नाही का? सगळं असंच चालणार का? नाही, उपाय आहेत. ही परिस्थिती नक्कीच बदलता येते. चला पाहूया काय करता येऊ शकतं.
यात तीन महत्त्वाच्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी आहे पक्षांच्या आतली. पक्षांनी उमेदवारी देताना पारदर्शक पद्धत वापरायला हवी. काम बघून तिकीट द्यायला हवं, नाव बघून नाही. दुसरी पायरी आहे निवडणूक आयोगाची. त्यांनी काहीतरी नियम बनवायला हवेत, जसं की एकाच घरातल्या किती लोकांना तिकीट मिळणार यावर काहीतरी मर्यादा हवी. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी ती आहे आपल्या हातात, मतदारांच्या हातात. मत देताना घराणं नाही तर उमेदवाराचं काम बघायला हवं.
हे वाक्य बघा, किती खरं आहे आणि किती टोचणारं आहे. जे लोक निवडणुकीत करोडो रुपये खर्च करतात ते समाजसेवा करायला नाही करत, ती त्यांची इन्व्हेस्टमेंट असते. आणि निवडून आल्यावर ते व्याजासकट वसूल करतात, आपल्याच टॅक्सच्या पैशातून. शेवटी मुद्दा येऊन थांबतो आपल्यावर, मतदारांवर. लोकशाहीने आपल्याला राजा बनवला आहे. आता निर्णय आपला आहे. आपल्याला आपला सेवक निवडायचा आहे की आपल्यावर राज्य करणारा मालक? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायलाच हवा, नाही का?